नमस्कार, मी सुजाता आनंदराव मलगुंडे. मला फलटणला दिली. माझं तिकडचं नाव आहे सुजाता संतोष कराडे. मी MA M.Ed आहे.
माझं नाव स्वाती आनंदराव मलगुंडे आणि माझं लग्नानंतरचं नाव आहे स्वाती तुषार काळे. मी डॉक्टर आहे. बारामतीला म्हणजे भवानीनगर, बारामतीपासून भवानीनगर कारखाना आहे, तिथं माझी OPD आहे.
मी डॉक्टर सविता आनंदराव मलगुंडे आणि लग्नानंतरचं नाव प्रज्ञा प्रशांत गावडे. माझं BMS झाले.
पप्पा मुलींचा फार लाड करतात. <laughs> भैया पप्पांना खूप घाबरायचा. म्हणजे पप्पांना मुली इतक्या, म्हणजे आम्ही 6 मुली आहे घरात, 6च्या 6 म्हणजे काकांच्या वगैरे सगळ्या मिळून, तर 6च्या 6 मुली पप्पांच्या लाडक्या. म्हणजे पप्पांना मुलींबद्दल फार प्रेम आहे. आणि पप्पा आमचे मजेने असे म्हणायचे, म्हणजे आमची 12वी पण नव्हती झाली ना, म्हणजे आमचे छोटे मधले काका डॉक्टर आहेत, त्यांचं खूप छान प्रॅक्टिस चालायचं, पण त्यांनी मध्येच बंद केलं. मग ते पप्पांना डॉक्टर फील्ड इतकं आवडतं की ते काकांनी बंद केलेलं पप्पांना आवडलं नव्हतं. ते पप्पांच्या म्हणजे काकांच्या फार मागे लागायचे की तू कर प्रॅक्टिस, कर प्रॅक्टिस, पण ते काकांनी काहीतरी कारणाने बंद केलं. तर पप्पांनी त्यावेळी ठरवलेलं की सगळ्या मुली डॉक्टर करायच्या. <laughs> आणि पप्पा मग आम्ही म्हणायचं पप्पांना की आम्ही आर्ट घेतलं, तर पप्पा म्हणले तुम्ही काही घ्या, तुम्हाला सगळ्यांना मी डॉक्टरच बनवणार <laughs> असं म्हणायचे. मग आम्ही आता चौघी डॉक्टर आहे घरात आणि पप्पांना त्याचा फार अभिमान आहे, 4 मुली डॉक्टर आहेत त्याचा. कारण पप्पांचं मेडिकल हे आवडतं फील्ड आहे. म्हणजे मुलींनी डॉक्टर व्हावं असं तर पहिल्या पण म्हणजे आम्ही खूप लहान असल्यापासून पप्पा आम्हाला सांगायचे की तुम्ही मोठं झाल्यावर डॉक्टर व्हायचंय म्हणून. पण पप्पांचं असं होतं की डॉक्टर व्हायचं पण समाजसेवेसाठी, पैसे कमवायसाठी नाही. तुम्ही हो पैसे कमवायचे म्हणजे तुम्हाला पैसे म्हणजे आता माझं ओपनिंग झालं ना, तर हॉस्पिटलचं ओपनिंग झाल्यावर पप्पा मला रोज फोन करायचे, आज किती पेशंट झाले. मग मी म्हणायचे आज नाही जास्त झाले. पप्पा म्हणायचे काय नाही होत, हळूहळू हळू वाढत जातील, पण कोण गरजू आले तर अजिबात पैसे 1 रुपया नाही दिला तरी चालेल, तू फक्त सेवा द्यायचं काम कर, पैशासाठी आपण डॉक्टर झालेलो नाही. असं रोजच्या रोज फोन असायचा पप्पांचा, पेशंट किती झाले आणि म्हणजे पैसे घ्यायचे नाहीत, पैशासाठी आपण काम करायचं नाही, सारखं असायचं पप्पांचं. पप्पांचा राजकारण सोडून जो वेळ होता तो फक्त मुलींसाठी असायचा. <laughs> आणि पप्पा आमच्याबरोबर गप्पा पण मारायचे. पप्पा आणि भैया गप्पा मारेल तुम्हाला दिसणारच नाहीत कधी, पण पप्पा आमच्यावर गप्पा मार अजून पण, आता पण रात्री घरी लेट आले तरी आम्ही बसतो पप्पांबरोबर गप्पा मारत.
होय, मला हिला PA म्हणतात घरात, मला चमचा म्हणतात. <laughs> आमच्या म्हणजे काका मला चिडवतात असं, म्हणजे आम्ही जास्त पप्पांनी शिकलो.
<laughs> पण आमच्या पप्पांचं एक होतं लहान असल्यापासून की पप्पांनी त्यांच्या नगरसेवक असण्याचा किंवा नगराध्यक्ष असण्याचा, नगराध्यक्ष पण होते ना, किंवा कृष्णा कारखान्याचे संचालक होते, त्यांच्या कुठल्याही पदाचा ऍडव्हान्टेज आम्ही घेतलेला त्यांना चालायचं नाही. म्हणजे तुम्ही बाहेर म्हणायचं नाही नगराध्यक्षाची मुलगी आहे, नगरसेवकाची मुलगी आहे, असलं आवडायचं नाही पप्पांना अजिबात. आणि आमचे पप्पा मागं नगराध्यक्ष झालते, आम्हाला माहित पण नव्हतं पप्पा नगराध्यक्ष पदासाठी उभे आहेत. त्यावेळी आम्ही छोटं होतो खूप. आमच्या शाळेत सरांनी सांगितलं हे फटाके कशाचे वाजतात माहितीये का, तुझे पप्पा नगराध्यक्ष झालेत. <laughs> शाळेत आम्हाला कळालं की पप्पा नगराध्यक्ष झालेत ते.
त्यांनी स्पष्टपणे सांगितलेलं की शाळेत जाताना शाळेच्या विद्यार्थ्यासारखंच राहायचं. असा हायपायपणा किंवा स्प्रे मारा, सेंट मारा असला अजिबात त्यांना आवडत नाही. ते स्वतःही यूज करत नाही, इतके साधे आहेत ते.
गाडीतनं तुम्ही शाळेला गाडीतनं जायचं ते नाही पटायचं त्यांना अजिबात. आम्ही शाळेतनं गाडीला नाही जायचं, सायकलवर जायचं नाही तर चालत जायचं, म्हणजे गाडी नाही येणार तुम्हाला शाळेत सोडायला, असं असायचं पप्पांचं.
2 वर्षापूर्वीचीच गोष्ट आहे. म्हणजे त्यावेळी इलेक्शनचं काही वारं नव्हतं एवढं. पप्पा आम्हाला घेऊन मंदिरात गेलेले. ते मायाक्का चिंचणीचं मंदिर आहे ना हायवेला, तिथं गेलेले. मग आम्ही मंदिरात थोडा वेळ असं बसलेलो. त्यावेळी तिथं आमच्या आजोबांचे मित्र आलेले, म्हणजे आमच्या अण्णा पप्पांच्या वडिलांचे मित्र आलेले.
पप्पांच्या वडिलांचे.
एक 80-85 वर्षाचे होते. मग त्यांनी पप्पांनी माझी ओळख करून दिली, आमच्या अण्णांचे मित्र आहेत वगैरे. मग काय चाललंय ते विचारल्यानंतर ते म्हणले की एक 6 महिन्यापूर्वी पॅरालिसिस झालेला, बरं झालंय, तब्येत आता चांगली आहे, फक्त हातात माझ्या ताकद येईना झाली. मग मला एक सवय काउन्सिलिंग करायची जास्त सवय, मी डॉक्टर असल्यामुळं. मग मी त्यांना थोडे फिजिओथेरपिस्टचे व्यायाम प्रकार कसे असतात ते सांगितलं. ते बॉल, सॉफ्ट बॉल वापरून असे व्यायाम करायचे, एक थोडक्यात मी सांगितलं. तिथून आम्ही घरी आलो, जेवणाची वेळ झालेली. पप्पा म्हणले मी 5 मिनिटात येतो. तर पप्पा मेडिकलमध्ये गेले, तो बॉल घेतला आणि त्या आजोबांच्या घरी देऊन आले.
<laughs>
<laughs> आलो पप्पांचा स्वभाव. मी म्हणलं पप्पा त्यांच्या घरी आता आपण सांगितलेलं ना, तुम्ही कशाला बॉल देऊन आला? तर म्हणले आता त्याचा मुलगा कधी आणणार, आता ते
तिकडे लांब, खूप लांब आहे ते घर त्यांचं, तिकडे उरणात.
वाडीच्या तिकडे. आता त्यांचा मुलगा कधी आणणार, तो कामाला जातो, तो घरी जाणार 10 वाजता, मग तो बॉल कधी आणणार? आणि मुळात तो आणायला ते आजोबा त्यांच्या मुलाला असला त्रास देणारच नाहीत, त्यापेक्षा मी दिला म्हणजे काय.
आणि त्यांचं हा मी ह्या वार्डाचा नगरसेवक आहे म्हणून ह्या वार्डाचं बघणार असं नाही, दुसऱ्या वार्डाचे पण वार्डातले येतात लोक, त्यांचे पण किती पण प्रॉब्लेम. या उंबऱ्याच्यात एखादा माणूस रडत रडत आला ना, तो जाताना हसतच जाणार, कारण ते बोलतातच तसे, मी आहे, तू टेन्शन घेऊ नका, तुम्ही टेन्शन घेऊ नका, वयस्कर असले की मी आहे. त्यांना बरोबर सांगणार, मी हे तुमचं काम केलं म्हणजे बस ना, करणार म्हणजे करणार. ते हसत हसतच जाणार आणि ते परत येणार, दादा तुम्ही हे काम केलं माझं म्हणून. ते का मोठ्याला बरं वाटतंय का,
म्हणजे कोणाची पण मुलं आजारी असली तर दवाखान्यात न्यायचं पप्पाच काम करतात.
स्वतः काम
म्हणजे ते बाप आमचे छोटे काका, त्यांची मुलं जरी आजारी असली तर पप्पाच नेतात, आणि कोणी आजारी असले तर पप्पाच दवाखान्यात न्यायचं काम पप्पांच्याकडेच असतं. म्हणजे पप्पा स्वतःच नेतात. यांचं बाकीच्यांचं कसं होतं, एवढं काही नाही राहू दे, पण ते पप्पांना कळलं की बाबा आजारी, की ते त्यांच्या आईला पण विचारत नाही नेऊ का म्हणून, ते स्वतःच गाडीवर घालून घेऊन जातात.
नाही, मला एक सांगायचंय, 1 वर्षापूर्वी पप्पा म्हटलेले मी आता राजकारण बंद करणार आहे आणि सुनीलला सांगणार आहे, म्हणजे आमच्या बापूंना सांगणार आहे की ते नगरसेवक पदाला तू उभं राहायचं म्हणून. मला एवढं टेन्शन आलेलं की पप्पांनी अजिबात राजकारण बंद करायला नको. पप्पांनी शेवटपर्यंत राजकारण केलं पाहिजे, कारण त्याशिवाय ते जगू शकत नाही. त्यांची तब्येतच खूप पूर्ण असं मला टेन्शन आलेलं. त्यावेळी मी मॅनिफेस्ट केलेलं की पप्पांना राजकारणातली मोठी पोस्ट मिळू दे, नगरसेवक राहू दे, पण ते कायम शेवटपर्यंत राजकारणात असले पाहिजेत.
म्हणजे राजकारण त्यांचं आवडतं फील्ड आहे ना, आपल्या आवडतं काम करत असताना माणूस फ्रेश राहतो.
तर ते त्यांच्यासोबत चांगलं.
पप्पांना इस्लामपूरचं इतकं हे आहे की ते आमच्या कुणाकडेच एक दिवस पण राहत नाहीत.
<laughs> मग आम्ही पप्पांना मजेने म्हणतो, तुम्ही जर आमच्याकडे एक दिवस राहिला तर इस्लामपूरमध्ये भूकंप वगैरे येईल का काय? <laughs> अजिबात थांबत नाहीत कुठं, म्हणजे त्यांना सारखं इस्लामपूरमध्येच राहायचं असतं.
मला इस्लामपूरच्या जनतेला एवढंच सांगायचं, त्यांना एक वर्ष नगराध्यक्ष पदाचा काळ होता, तो फारच कमी होता.
हो.
तुम्ही हे पुढचे 5 वर्ष तुम्ही त्यांना द्या आणि त्यांचं काम बघा आणि नंतर तुम्हीच ठरवा हा नगराध्यक्ष कसे होते, हे नगराध्यक्ष आपल्याला काय फायदा झाला, हे मतदारच ठरवतील असं मला वाटतं. नक्कीच आम्हाला आमच्या पप्पांचा अभिमान आहे.
नक्कीच आम्हाला आमच्या पप्पांचा अभिमान आहे.